नमस्कार. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचा 61वा वाढदिवस आहे आणि त्यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे आणि माझे जिवलग मित्र आहेत ते, पत्रकार म्हणून जवळजवळ 30-40 वर्षापासूनचे माझे मित्र आहेत ते. तर त्यांच्याशी मी आज थोडे गप्पा मारणार आहे आणि आमच्या दोघांच्याही प्रेमाचा, आस्थेचा, आपुलकीचा, आत्मीयतेचा आणि स्नेहाचा, ऋणानुबंधाचा असा विषय जर कुठला असेल तर तो एकनाथजी आहेत. तर त्यामुळे आणि दिघे साहेबांच्या काळापासून तोही दिघे साहेबांच्या बरोबर होता, मीही दिघे साहेबांच्या बरोबर होतो, तेव्हापासून आम्ही एकनाथजींना ओळखतोय. त्यामुळे थोडा प्रदीर्घ सगळा संदर्भ आणि संबंध हा आमचा आहे. तर आपण दोघं आधी शुभेच्छा देऊया एकनाथजींना.
हो, खूप खूप शुभेच्छा.
एकनाथजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पुन्हा मुख्यमंत्री व्हा अशी देवाचरणी प्रार्थना आणि ती यशस्वी होणार हे देखील मी तुम्हाला आत्ताच सांगून टाकतो.
बरोबर आहे.
तशी काही लक्षणं आहेत, तशी काही माहिती आहे, पण आज तो विषय नाही. आज या निमित्ताने आम्ही खरं गप्पा मारणार आहोत, पण आता तो त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांच्या टीममध्ये काम करतोय. तर त्यामुळे एकनाथजींच्या या वाढदिवसाकडे 61व्या त्यांच्या आयुष्याचं सगळं हे तुझ्या आणि माझ्या डोळ्यासमोर आहे. तर तू कशाने ती बघतो की 61व्या वर्षी ते ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी ते कसे पोचले आणि तो एक आदर्श वेगळा कसा तू पाहिलास तुझ्या डोळ्याने स्वतः?
अनिलजी, मी तरी समजा म्हणजे ठाण्यापासून दूर होतो, तुम्ही तर ठाण्यातच होतात, म्हणजे 24/7 तुम्ही शिवसेना, शिवसेनेची उभे आनंद दिघे साहेब आणि एकनाथ शिंदेजी आणि त्यांच्या संदर्भातली जी टीम आहे, तुम्ही अगदी म्हणजे क्लोजली पाहिलेलं आहे.
बरोबरच होता. हो, बरोबरच आहे. आनंद दिघे साहेब, हो, जवळून पाहिला.
एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व असणारी व्यक्ती, विनयशीलता, धावून जाणं कार्यकर्त्यांच्या, आणि कधीच हा असं म्हणजे आक्रमकता नाही, लो अहंकार नाही, आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनातलं नेमकं अशा पद्धतीनं.
अगदी अगदी. अहंकार नाही, अहंकार. मी नेहमी त्यांना म्हणतो की स्वतः सामान्य असून सामान्य माणसांमध्ये राहून असामान्य होणार आणि तरी सामान्यपण जपणारा असा मुख्यमंत्री.
हो हो, आणि कुटुंबवत्सल, कुटुंबवत्सल म्हणजे तुमच्याशी झालं की ते तुमचं त्यांचं कुटुंब होऊन जाणार, अशा पद्धतीनं असणारा परिवार.
हो, हा हा हा, कुटुंब, परिवार, परिवार, बरोबर. त्यांनी शिवसेना हा एक परिवार म्हणूनच विकसित केला, हे खरं आहे.
बरोबर, बरोबर,
म्हणूनच ते एवढी टक्कर देऊ शकले त्यांच्या याला.
हो, बरोबर आहे, प्रश्नच नाही, प्रश्न.
Yes yes yes. तर मला आणखीन एक असं सांग की तुझे आणि त्यांचे संबंध, हितसंबंध, ऋणानुबंध, स्नेहसंबंध कसे डेव्हलप झाले? कारण तू आता त्यांच्या इनर टीममध्ये आहेस, कोर टीम.
आता एक तर तुम्हाला माझ्याबद्दल इतिहास माहिती आहे,
पण तो इतिहास लोकांना नाही माहिती सगळ्या,
तो मी कट्टर कट्टर शिवसेनेचा विरोधक होतो, हे तर तुम्हाला कल्पनाच आहे <laughs> की मी कट्टर.
नाही मला माहिती, यांना नाही माहिती.
पण सगळ्यात पहिल्यांदा माझं प्रेम जे निर्माण झालं ते आनंद दिघेंशी.
दिघे साहेबांना.
काय झालं की मी मुंबई संध्याला एक उपसंपादक म्हणून होतो मुंबई संध्याला, आणि एक दिवशी कधी नाही तो मला तिथे फोन आला आणि मी विचारलं की कोण बोलतंय, तर मी आनंद दिघे बोलतोय. हां, तर मी म्हटलं आनंद दिघे माझ्याशी काय बोलणार ना, असं करत तुम्ही किरणजी मला भेटायला या. असं झालं. भेटायला गेल्याच्या नंतर आम्ही एकदा भेटलो, दोनदा भेटलो, तीनदा भेटलो आणि असंख्य ते जे जेल झालं म्हणजे एक प्रकारे की आनंद दिघेंच्या बाहेरचं जे वर्तुळ होतं आणि त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर एक माणूस म्हणून त्यांनी जी जपणूक केली, तो पहिल्यांदा मी माझ्या आयुष्यात शिवसेनेवरती पहिला आर्टिकल जे लिहिलं असेल,
मोठा माणूस. जे अनुकूल होतं.
हा पहिलं आर्टिकल जे लिहिलं असेल तर त्यांचा जे दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्यानंतर शिवसेनेतला नाही नाही त्याच्या अगोदर लिहिलेलं, त्या मुलाखती केल्या, पण आर्टिकल म्हणजे अगदी लोकांनी भरभरलं.
अच्छा, त्यानंतर लिहिलं. अच्छा, मला वाटलं ते असतानाच लिहिलं. हां, मुलाखत घ्या. मनापासून एक श्रद्धांजली असं.
तर नवाकाळमध्ये तो आर्टिकल मी लिहिला होता की शिवसेनेतला आनंद हरपला आणि इतकं जबरदस्त शिवसैनिकांनी त्याला ॲप्रिशिएट केलं की हा, की शिवसेनेतला आनंद हरपला आणि त्या सगळ्या त्यांच्या वाटचालीतला त्यांचा ज्या स्वभावाचे जे होते.
ओ ओ टायटल मी रोमांचित झालो.
आणि त्याच्यानंतर मग शिंदे साहेबांची आपली ओळख आणि त्यांचं वेळेवर भेटणं, बोलणं, आपुलकीनं विचारपूस करणं, कधी भेटणं आणि प्रत्येक वेळी समजा गेली 10 वर्ष तरी ते मला विचारायचे, अरे किरण पत्रकारिता सोड, तू माझ्याकडे ये, शिवसेनेत ये, शिवसेनेत ये, असं प्रत्येक वेळी वाटत. आणि प्रत्येक वेळी माझा वैचारिक जो एक संघर्ष होता मनाचा किंवा शिवसेनेत जायचं आणि आपलं असं कसं काय जमेल, पण शेवटी मी पण एक असा विचार केला की इतकी 35 वर्ष लोक काम करतायत आणि स्वातंत्र्याच्या नंतर जवळपास 75 वर्ष झाली, समाजवादी आहेत, कम्युनिस्ट आहेत, आंबेडकरवादी आहेत, शाहू फुले आंबेडकरवादी, यांना स्वतःचा प्लॅटफॉर्मच तयार करता आला नाही, जो प्लॅटफॉर्म तयार करता आला पाहिजे.
एक मित्रांनो तुम्हाला सांगितलं पाहिजे, ते आल्यापासून तो आता बोलतोय, पण त्याची एक विचारवंत म्हणून वेगळी मुलाखत मला घ्यायला पाहिजे, एवढ्या करता की खरोखरच आत्ता माझ्या माहितीमध्ये जे विचारवंत आहेत, विचारवंत म्हणतोय, प्रज्ञावंत म्हणतोय मी त्याला, तर त्याच्यामध्ये रेअर, दुर्मिळ, अभयारण्यात ठेवावा असा हा विचारवंत आहे की फार थोडी माणसं आहेत अशी विचार करणारे. आत्ता त्यांनी जसं सांगितलं, किती महत्त्वाचा मुद्दा मांडला बघा पटकन जाता जाता त्यांनी, की स्वतःचा प्लॅटफॉर्म नाही तयार करता आला. माझ्यासारखा ज्याने 25,000 पुस्तकं वाचलेत नाहीच त्याच्याकडे आहे, त्या माणसाला सुद्धा त्यांनी विचारायला प्रवृत्त केले की अरे खरंच. आता मगाशी सुद्धा, आता तो बोललं पाहिजे त्यांनी, त्याच्यावर बोलेल तो, त्यांनी मला आल्याला असं सांगितलं की शिवसेना 3 प्रकारची आहे किंवा 3 अवस्थांमध्ये आहे. एक बाळासाहेबांची शिवसेना, एक उद्धवची शिवसेना आणि एक एकनाथजींची शिवसेना. मी बघत राहिलो त्याच्याकडे, म्हटलं, अरे खरं आहे तू म्हणतोस ती, नुसतं शिवसेना म्हणून चालणार नाही आहे, शिवसेनेच्या तीन अवस्था आहेत आणि या तीन अवस्था तू एका वाक्यात सांगितल्यास. असा हा एका वाक्यामध्ये तुम्हाला विचाराला प्रवृत्त करणारा विचारवंत आहे. विषय आज एकनाथ आहे, एकनाथजी हा आहे, त्यामुळे त्याला मी तिकडे त्याच्या स्वतःकडे नेत नाही, पण मी तुम्हाला प्रॉमिस करतो आणि you will go mad. तुम्हाला त्या दिवशी असं वाटेल की अनिलजी तुम्ही खरंच महाराष्ट्रातल्या एका वेगळ्या विचारवंताला मला भेटवलं. त्याच्या मुलाखती अनेकांनी घेतल्या असतील, पण त्याचा पॉडकास्ट एक तासाभराचा मी जसा करेन तर मला नाही वाटत दुसरं कोणी करेल. पण येस, तुझी टीममध्ये तू कसा गेला असे व्यत्यय अनिल थत्तेकडून गृहीत धरायचे.
हां. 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 तर मग त्यांनी मला रिक्वेस्ट केली आणि मग नंतर मग मी विचार केला की let it be just test असं.
<laughs> पण तू टीममध्ये एक्झॅक्ट काय पोझिशनवर आहेस आता, पद काय आहे तुझ्याकडे?
मी शिवसेनेचा प्रवक्ता आहे, महाराष्ट्राचा आहे आणि वेगवेगळ्या साधारणतः मुख्यत्वे करून जिथे बोलवलं जातं तिथे मी जातो आणि भूमिका.
प्रवक्ता आहे.
आणि विशेष म्हणजे माझी एक म्हणजे आत्ता आज मी खास शिंदे साहेबांच्या एकूण राजकीय भवितव्याबद्दलचा एक लेख लिहिला आहे.
तो लेख आम्हाला मुलाखत रूपाने सांग आता.
आणि हा, आणि खूप मोठा लेख आहे आणि त्याच्यावरती सकाळपासून नाही, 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 हा, हो तेच सांगतो, बरं तेच सांगतो.
मी तुला विचार वेळेचं बंधन नाही, तू सारांशाने आता सांग मला, मला पण उत्सुकता आहे.
सकाळपासून मला नाही म्हटलं तरी कमीत कमी 70-80 फोन त्या लेखवरती आले.
हो, कुठे आलाय तो?
तर बित्तम बातमीला आलाय, नवराष्ट्रला आलेला आहे आणि इतर छोट्या जनादेशला वगैरे काय मित्रांनी आपल्या छाप.
अच्छा, ओके ओके ओके. हो हो, हां
तर मी त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला आधी सांगतो की महाराष्ट्राचं राजकारण जे मी म्हणजे अनुभवलं किंवा पाहिलं, माझा जो महाराष्ट्राचा राजकारणाचा अनुभव आहे त्याच्यामध्ये मी अगदी Eknath Shinde साहेबांचं भवितव्य वर्तवलं आहे की येणाऱ्या काळातला मराठा बहुजन नेतृत्वाचा आणि सत्तास्थानाचा पासवर्ड कोण असेल तर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे.
हां हां. बघ परत एक सुभाषित वजा कोटेशन वजा वाक्य कशी टाकतो बघा. पासवर्ड, क्या बात आहे.
हा, तर तेच तुम्हाला त्याचं थोड,
आम्ही मास्टर कीपर्यंत आलो होतो, पण password is something new generation नेक्स्टला. ओ ग्रेट.
तर त्याचं तुम्हाला जर समजा थोडक्यात दिलं तर आपण यशवंतराव चव्हाणांचं राजकारण पाहतो की यशवंतरावांचं राजकारण म्हणजे काय, तर एक पारंपरिक बहुजन वर्ग, काँग्रेसी नेते आणि अशा पद्धतीचं त्यांचं ते राजकारण होतं. संघाचं एक फार पारंपरिक राजकारण होतं, ते म्हणजे त्यांचं उच्चवर्णीय उद्योगपती आणि अशा अंगानं जाणार. ह्या दोघी राजकारणांना काउंटर करत असताना एक तिसरं राजकारण असताना मराठ्यांचं एक जे राजकारण सातत्यानं यशवंतराव चव्हाणांनी केलं, तर त्याच्यामध्ये म्हणजे काँग्रेसचं राजकारण आणि भाजपचं राजकारण. भाजपला सगळ्यात पहिल्यांदा सूर कधी मिळाला, प्रयत्न करत होते बघा, भारतीय जनता पार्टी स्थापन झाल्यानंतर हा एक अटल बिहारी वाजपेयींनी, हा अटल बिहारी वाजपेयींनी स्थापन केल्याच्या नंतर अटल बिहारी वाजपेयींनी काँग्रेसची कॉपी करण्याचा प्रयत्न केला सुरुवातीला.
80 आधी जनसंघ होता, नंतर भारतीय मध्ये जनता दल. हां, ओके.
पण जसं लालकृष्ण अडवाणींनी रथयात्रा आणि अशा पद्धतीने चालू केली.
तू आता बोलला म्हणून मला आठवत आहे की अटल बिहारी वाजपेयींनी ज्याला स्थापना केली त्यावेळेला गांधीवादी समाजवाद
तर हा, बरोबर बरोबर, तेच ना,
हे त्यांचं ध्येय ठेवलं होतं आणि त्याच्यासाठी काम करणार असं सांगितलं होतं.
हो, ती काँग्रेसची कॉपी होती ना.
तू म्हणतोस काँग्रेसची कॉपी करून गांधीवाद आणि समाजवाद या दोन्ही गोष्टी काँग्रेसच्या होत्या.
हा, बरोबर,
त्या त्यांनी, तू अगदी बरोबर शब्द वापरला की त्यांनी त्यांची कॉपी केली.
कॉपी करण्याचा.
अडवाणींनी मंडल आयोगाचाही त्यावेळेला जो हे आला संदर्भ, मग ते हिंदुत्वाकडे नेलं.
हा, नाही नाही, जेव्हा रथयात्रा सुरू झाली त्यावेळेस तुम्ही काँग्रेसचं चित्र पाहाल तर काँग्रेसच्या अनेक भानगडी कुलंगडी बाहेर आल्या होत्या आणि लोक म्हणजे बोफोर्सचं प्रकरण मोठ्या प्रमाणात चालू होतं आणि हिंदुत्वाचा अजेंडा चालू शकतो, हिंदू, हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र हे जे म्हणजे अल्लाउद्दीनचा चिराग मिळावा तसं ते भाजपला मिळालं.
हा. हो हो. अडवाणींनी व्हिज्युअलाइज केलं. हा अल्लाउद्दीन शब्द त्याला पटणार नाही, कारण तो <laughs> ते म्हणतील नाही कुठेतरी हिंदू नावाचा गाडा त्याचा चिराग म्हणा.
आणि जिथे
<laughs> Anyway, हा नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामध्ये अल्लाउद्दीन तर त्याच्याने त्यांना कळालं की लोक केवळ गरिबी हटाव इंदिरा गांधींच्या किंवा अशा याच्यावरती हिंदुत्वावरती मतं देऊ शकतात, पण महाराष्ट्रात काही त्यांना यश मिळत नव्हतं.
हा, कारण नव्हतं.
महाराष्ट्रात त्यांना हुकमी एक्का मिळाला तो म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
बाळासाहेब ठाकरे, बरोबर.
आणि म्हणजे प्रमोदजी महाजनांचं त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं कळीचं युतीचा शिल्पकार म्हणून जर कुणाला म्हणता येतील तर प्रमोदजींना म्हणता येईल.
हो हो, मला माहिती आहे. प्रमोद माझे पण मित्र होते, मित्र होते.
आणि प्रमोदजींनी म्हणजे बाळासाहेबांना तयार केलं. बाळासाहेबांचा स्वभाव आणि ते त्यांचं जे हा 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 आणि मग तो जो हे झालं त्याच्यातनं पहिल्यांदा म्हणजे शिवसेना भाजप युतीने सत्तेची फळं चाखायला सुरुवात केली, महाराष्ट्रात राजकारण यायला सुरुवात झालं.
ते फक्त मराठी पुरते होते, त्यांना हिंदुत्वात प्रमोद महाजननी आणलं, हे खरं आहे. 95ला.
पण ह्यामुळे म्हणजे महायुतीचं सरकार वगैरे आलं.
हो,
तर म्हणजे जसं मी तुम्हाला बोललो की म्हणजे तीन शिवसेना आहेत, एकतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या काळातला शिवसेनेचा काळ, त्यानंतर बाळासाहेबांचा निर्वाणानंतरचा उद्धवजींचा काळ आणि Eknath Shinde.
उद्धवचा काळ, आता एकनाथजींचा.
सगळ्यात महत्वाचा जो म्हणजे शिवसेनेला जॉल्ट किंवा हे म्हटला विद्रोह त्याच्यामध्ये होता की ज्या वेळेस उद्धव ठाकरेंनी ही म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी फारकत घेतली, त्या काळ प्रतारणा केली, विद्रोह म्हणजे हे केला त्यांनी.
प्रतारणा केली, आघाडीत गेले, सत्ता हे केली. हा
तर त्या काळामध्ये अनेक आमदारांशी शिवसेनेच्या मी बोलत असताना त्यांचं असं होतं की म्हणजे एकतर उद्धव ठाकरेंशी थेट बोलण्याची सोय नाही, त्यांच्याशी कम्युनिकेशन्स नाही आहे, बोलायचं कुणाशी?
सोय नाही, खरं.
मग मी पत्रकार म्हणून अनेक त्यावेळेस बोलत असताना त्यांचं हाच म्हणणं होतं की किरणजी, आम्ही ज्यांच्या विरोधात गेली 25 वर्ष लढलो, ज्यांच्या आमची जमू शकत नाही त्यांच्याशी युती कसं काय करायचं? आणि ही खतखत माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेच्या मनात सुद्धा होती, मनात सुद्धा होती. आणि त्यांनी त्यावेळेस जे बंड केलं, खूप लोक असं त्यावेळेस त्यांनी बंड केल्यानंतर, विद्रोह केल्यानंतर लोकांना असं वाटत होतं ते हे तर काय भाजपने उभं केलेलं पपेट आहे, तात्पुरतं आहे, आउटघटकीत आहे. Eknath शिंदेसारखे व्यक्तिमत्व ज्याने इतकी वर्ष राजकारणात काढली, भाजपच्या जवळ सत्तेमध्ये राहिलेले, त्यांना काही हे माहीत नसणार का?
ॲक्चुअली बाळासाहेबांनंतरचं जेवढं राजकारण आहे उद्धवचं, त्याच्यामध्ये he was always number 2.
हां, हो, नंबर 2 होतं. नाही नाही, पण म्हणजे लोकांना असं होतं की बाबा आत्ता काय Eknath शिंदेंना भाजपनी वापरलेलं आहे आणि लगेच आता Eknath Shinde संपल्याच जमा आहे, म्हणजे आउट घाटकीचा मुख्यमंत्री.
हो, नाही, ते टेम्पररी आहे. संपलं.
पण एक लक्षात घ्या, Eknath शिंदेंनी जसं मुख्यमंत्रीपद सांभाळलं त्याच्यानंतरच्या प्रत्येक त्यांच्या असणाऱ्या खेळी किंवा त्यांनी केलेली आखणी त्यानं हळूहळू महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नेतृत्वाचा पाया मजबूत करत नेला.
नाही, नाही. बरोबर.
त्यांनी घेतलेल्या थोड्या थोड्या जरी स्टेप तुम्ही जर घेतल्या तर त्याच्यातनं तुम्हाला असं कळून येईल की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मराठा म्हणून त्यांनी आपली जी आयडेंटिटी मराठा आंदोलनातून, आरक्षणाच्या आंदोलनातून उभी केली, ही सगळ्यात मोठा मास्टर स्ट्रोक होता.
मोठी मास्टर.
कारण आत्तापर्यंत मराठ्यांचं नेतृत्व यशवंतराव चव्हाण, शरद पवार अशा अंगानं जात होतं. आत्ता मराठ्यांचं सगळ्यात मोठं नेतृत्व आणि नेता कोणी असेल तर तो Eknath Shinde आहे. हे अंडर करंट असणारं नेतृत्व आहे.
बरं, बरं.
थोड्या काळात ते ओव्हर वॅटमीटर आल्याशिवाय राहणार नाही.
बरं.
ती एक. त्यानंतर त्यांनी त्या सरकारमधले असे घटक सोडले, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, पोलीस पाटील, आशा वर्कर, नर्सेस, असे की जे रिॲक्शनरी वर्ग होते आणि त्यांना त्यांनी न्याय दिला. त्यांनी आध्यात्मिक करत असताना वारकरी आघाडी, वारकरी आर्थिक महामंडळ काढलं. त्यांनी हे करत असताना त्यांना असं वाटलं की आपण हा अजेंडा बाहेर जाऊन येऊन भजनी मंडळांना अनुदान देण्यापासून ते परशुराम आर्थिक विकास मंडळ हे Eknath शिंदेजींच्या वर्गा, हा Eknath म्हणजे ही डेअरिंग करण्याचं काम फक्त जमिनीवरचा,
बरोबर आहे. ब्राह्मण हा बहिष्कृत वर्ग होता राज्यकर्त्यांचा. <laughs> आणि सगळ्यात क्लायमॅक्स म्हणजे लाडकी बहीण, ती तर त्यांचीच आहे.
हा आणि लाडकी, बरं ते तर तुम्ही सांगा ना, लाडकी बहीण ज्यावेळेस सुरुवातीला जाहीर झालं, भाजपने 1.5 पौने 2 महिने त्याच्याकडे पाठ फिरवली होती, प्रतिक्रिया दिली.
प्रतिक्रिया नव्हती दिली
जसं त्यांना कळालं की ही गेम चेंजर गेम चेंजर होणार आहे, तसं एकनाथ भाऊंच्या सोबत देवाभाऊचे पोस्टर महाराष्ट्रात लागायला लागली.
की याच्यात पोटेन्शियल आहे, 50% वोटर येतोय, ते उडाले. भाऊचे प्रश्न लागायला लागले. करेक्ट.
आज म्हणजे मराठा आंदोलनाच्या निमित्ताने अख्खं सरकार मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उतरवून Eknath शिंदेजींनी महाराष्ट्रातल्या मराठ्यांना एक संदेश दिला की मी तुमच्या सोबत आहे, मैं हूं ना, हा जो काय दिला होता.
<laughs> Yes yes. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे काय झालं की छत्रपतींच्या मखरात असणारे मराठा नेते आणि पारंपरिक रयतीच्या सोडून सरंजामदारांचे नेतृत्व, मराठ्यांचं नेतृत्व करणारे मराठा नेते यांना वगळता अर्बन आणि ग्रामीण म्हणजे गावकी भावातल्या असणाऱ्या गावातला नेता आणि शहरातला असा ड्युअल प्रोसेस करणारा मराठ्यांचा आणि बहुजन समाजाचा नेता म्हणून कोण उभं असत असेल तर तो Eknath Shinde आहे.
मला किरण कबूल केलं पाहिजे की एकनाथजी मित्र आहेत माझा, मी त्यांच्या अनेक अँगलने विचार करतो, पण एक सामाजिक दृष्टिकोनातून तू ज्या पद्धतीने अनालिसिस करतोय, hats off to you, great.
दुसरी गोष्ट, तुम्ही आपण त्याची खेळणी बघत नाही ना. बघा तुम्ही म्हणजे या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये 8 ते 9%, 10% पर्यंत आंबेडकरी समाज आहे, बौद्ध समाज आहे. त्यांनी वर्षावरती मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत असणाऱ्या बंगल्यावरती बौद्ध पूजा ठेवली ना, भिक्खूंना बोलवलं, चिवरदान केलं. It was a master stroke. आज तुम्हाला सांगतो की बहुजन समाजातून Eknath शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करायला लाखो आणि हजारो नेते आणि कार्यकर्ते तयार आहेत. आज पहा तुम्ही की आनंदराव आंबेडकरांना सोबत घेऊन, त्यांचं वाक्य आहे की आनंदराज आंबेडकरांच्या सभेमध्ये ते असं म्हणाले होते की आनंदराजजी तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहात, पण मी बाबासाहेब आंबेडकरांचा भक्त आहे.
Wow,
हे Eknath शिंदेचं वाक्य या देशातल्या तमाम आंबेडकरी लोकांनी मनामध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की येणाऱ्या काळामध्ये मी जे भविष्य करतोय की बहुजन आणि मराठा नेतृत्वाचा येणारा पासवर्ड जर कोण असेल तर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
येस. मित्रांनो, एक जीवाभावाने त्यांच्यावर प्रेम असणारा आणि तरी देखील त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीचा असं विश्लेषण करणारा मित्र आज या निमित्ताने या ठिकाणी आला आणि तुमच्याशी त्यांनी संवाद साधला, त्याबद्दल किरण तुझे मनापासून आभार.
Thank you.
पण मला आता या प्रॉमिसशिवाय मी तुला सोडणार नाही की स्वतंत्र किरण सोनावणे ही व्यक्ती आणि तिचे विचार याच्यावर मला एक तासाचा पॉडकास्ट पाहिजे, पॉडकास्ट पाहिजे, करूया.
हो, बिलकुल बिलकुल बिलकुल, एक तासाचा ब्रॉडकास्ट आपण करू, हरकत नाही त्याच्या, बिलकुल. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद.